नमस्कार मंडळी, आता 11:30 वाजलेले आहे. जिल्हा अधिकारी साहेब अजून आले नाही. हप्त्यातून 2 दिवस भेटायचे आणि 2च तास भेटू शकता तुम्ही त्यांना. या प्रकारची परिस्थिती आहे. आता मी तुम्हाला पुढचं दाखवतो काय झालं इथे. दाखव. तुम्ही कोणाला भेटायला आले इथे?
जिल्हाधिकारी साहेब.
तुम्ही कोणाला भेटायला आले?
जिल्हाधिकारी साहेब.
तुम्ही काका, तुम्हाला जिल्हा अधिकारी साहेबांना भेटायला आले ना? बघा, इथे सगळे बसून आहे जिल्हा अधिकारी साहेबांची वाट पाहत आणि जिल्हा अधिकारी साहेब नाही आहे. काका, तुम्ही कोणाला भेटायला आले? कलेक्टर साहेबांना. कलेक्टर साहेबांना. तुम्ही कोणाला भेटायला आले? कलेक्टर साहेबांना. बघा, अजूनपर्यंत कलेक्टर साहेब इथे आलेले नाही. या प्रकारची अवस्था इथे झालेली आहे. जर कलेक्टर हा प्रकार करत असन, जिल्हा अधिकारी साहेब हा प्रकार करत असन, तर बाकीच्या विभागामध्ये काय परिस्थिती असन हे तुम्ही समजू शकता. याचं उत्तर मला कमेंटच्या माध्यमातून सर्व जनतेने द्यावं, त्यांना माझी हात जोडून नम्र विनंती. आणि आमदार असो, खासदार असो, येथील लोक प्रतिनिधी जे कोणी असणार, वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी, कमिशनर, मुख्यमंत्री मोदी साहेब यांना माझी हात जोडून नम्र विनंती आहे का अशा अधिकाऱ्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी, अशी माझी त्यांना हात जोडून नम्र विनंती. नमस्कार मंडळी, आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो आहोत. तर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तुम्ही बघू शकता या साईडला इथे जिल्हाधिकारी साहेबांना भेटण्याकरता लोक आलेले आहे. दुरून दुरून बाहेरून आपल्या समस्या घेऊन आलेले आहे. आता तुम्ही या, तुम्हाला दाखवतो मी दुसरी गोष्ट. साहेबांचा टाइम आहे सोमवार मंगळवार 11 ते 1 वाजेपर्यंत भेटण्याचा, फक्त 2 तास. जनतेच्या समस्या यवतमाळ जिल्ह्यातल्या कितीतरी ह्या पेंडिंग आहे, त्याच्यावर काही समाधान होत नाही जनतेला. ह्या प्रकारची व्यवस्था आहे इथे. ये ये, ये, ये.
काय हो?
हात नाही लावू शकत, लिहून दाखवा, लेखी दाखवा.
हात नाही.
हे बघा, साहेब किती वाजता येणार आहे? साहेब कुठे गेले आहे?
साहेब दौऱ्यावर आहे, साहेब.
तुम्हाला
कोणत्या दौऱ्यावर आहे?
होय बाहेर.
यवतमाळ जिल्हा, हा बघा शूटिंग आहे.
काही राजा बोलतो आम्ही ऐकून
यवतमाळ जिल्ह्यातल्या सगळ्या सरकारी शाळा बंद करून शाळेच्या कार्यक्रमाला गेले आहे म्हणते तुम्ही. ते म्हणतात खेड्यावर गेलेले आहे. साहेब कधी येणार? आमच्या समस्या आम्ही 3 वर्षापासून इथं चकरा मारू राहिलो.
कधी आला? दाखव अर्ज.
बघा.
दाखव. अर्ज दाखव तुझा.
पुरी फायलाच्या फायला आहे बॅग मध्ये.
आणि अर्ज आण इकडं आण.
हे बघा, या प्रकारची वागणूक मला देता इथे.
आण अर्ज आण. अर्ज आण तुझा.
मी आपला व्हिडिओ बनवायला आलो ना, याची बोलण्याची पद्धत पहा.
अर्ज आण.
तुमचं नाव काय? नाव सांगून द्या एकदा लोकांना.
तू अर्ज
लोक पाहत आहे, लोक पाहत आहे, नाव सांगा.
तू अर्ज दे ना.
सगळं देतो फाईल, हे बॅग आणि पूर्ण दाखवायला.
दादा, तुमचा अर्ज
हा, दाखवतो दाखवतो.
डॉक्युमेंट.
अंदर नाही, बाहेरच या या, बाहेरच दाखवतो मी. बाहेरच व्हिडिओ चालू ठेव म्हणजे.
इकडे आतमध्ये.
आतमध्ये नाही होणार. जिल्हा अधिकारी साहेबांना टक्के मला इथे भेटावं लागणार. जिल्हा अधिकारी साहेबांना इथे भेटावं लागणार. जनता मालक आहे, जनता मालक आहे.
हो, तर मग शांततेने घ्या ना.
जनता मालक आहे.
कशाला ओरडत आहात तुम्ही?
यांची ट्युनिंग कशी आहे बोलण्याची? मी तुम्हाला काय बोललो? मी विचारायला, हे कसे बोलले सर? यांनी कसे बोलले? बोलले ट्युनिंग काय होती तुमची?
आवाज.
रस्त्यावर होणार. तुम्ही कसे बोलले? हा व्हिडिओ मध्ये लोक पाहून राहिले तिकडे, लोक पाहत आहे.
ते तुझे पण व्हिडिओ बघत आहे.
बघा, या प्रकारची व्यवस्था आहे. मी काय यांच्यासोबत वागणूक वाईट दिली नव्हती.
तुझं समाधान नाही होत, तुझं समाधान नाही होणार आहे.
कशी सुरुवात केली? तर जनतेला हात जोडून नम्र विनंती आहे, अशा अधिकाऱ्यासोबत कसं वागायला पाहिजे याची प्रतिक्रिया तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला द्यावी अशी त्यांना हात जोडून नम्र विनंती आहे. वरिष्ठ अधिकारी, पालकमंत्री असो, आमदार असो, खासदार असो, मुख्यमंत्री असो, पालकमंत्री असो, मोदी साहेब असो, यांना हात जोडून नम्र विनंती आहे की अशा अधिकाऱ्यांवर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून जनतेला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आणि जनतेने आपली प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून मला द्यावी. धन्यवाद सर. 2च तास टाइम राहते, तर आमच्या समस्या सोडवणार कोण आता?
कलेक्टर साहेब सोबत आहे ना त्याच्यावर.
केव्हा व्हिडिओ चालू ठेव.
गर्दा करून कसं गर्दा करून कोण करून कसं?
हा? गर्दी गोंधळ काहीच नाही, आम्ही शांती नव्हतो, तर त्यांनीच आमच्यावर बावरले. आम्ही सामान्य नागरिक, तुम्ही सामान्य.
तुम्ही
व्हिडिओ दाखवतो ना, शूटिंग चालूच आहे. बोलते कसा बोलतो त्याला दाखव, त्यांना दाखव, त्यांना दाखव.
अरे भैया, अरे भैया, तर तुम्ही व्यवस्थित काम करा.
हा हा बोला. मी काहीच नाही करतो.
असं गर्दा कोण करून काय करणार?
ते बोंबलले माझ्यावर.
शांततेने घ्या तुम्ही.
मी इथे काय काही करायसाठी नाही आलो. हा, मी काहीच करायसाठी नाही आलो.
तुम्ही शांततेने घ्या.
मी शांततेने आलो. तो व्हाईट शर्ट घालून आहे ना, त्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडे. काय बोलला तो तुम्ही दाखवू शकतो. मी कसा बावरला तो, तो तर चपराशी आहे.
ठीक आहे, बोल ना.
काय? लेखी दाखवा, GR घेऊन या आता. GR घेऊन या आता तुम्ही, काय हरकत नाही. नाही, तुम्ही GR घेऊन या. व्हिडिओ चालू ठेवा म्हणजे GR घेऊन या आता तुम्ही. चला.
ठीक आहे, बोला पूर्ण. बोलतो साहेबांना. काय काय तक्रार आहे?
हा, माझी फाईलच आहे, पूर्ण बॅगच आणली फाईलाची.
कोणत्या गावचे तुम्ही?
हा, मी इथला जाऊ, यवतमाळ जिल्ह्यात. रोहन रामटेके. गुगलवर टाकलं तरी भेटून जातं माझं नाव.
काय काय कशासाठी भेटायचं तुम्हाला?
हा, प्राधिकरण विभागाचा मॅटर आहे आणि यवतमाळातल्या काही समस्या आहे माझ्याकडे अशा, त्या समस्या संदर्भात मला साहेबांसोबत बोलायचं आहे. बघा, आपण आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो आहोत. इथले करीबन माझे 4-5 व्हिडिओ आहे आता आणि ते तुम्हाला येत राहणार. जवळपास आता 11:45 वाजले, अजूनपर्यंत जिल्हाधिकारी साहेब आले नाही. आणि मी काय थोडस तिथे व्हिडिओ काढायला गेलो होतो, व्हाईट शर्ट वरचा जो व्यक्ती आहे तो माझ्यासोबत अरेरावीची भाषा करत होता. आता इथे PI साहेब आले, पोलीस प्रशासन आलं, पण अजूनपर्यंत जिल्हा अधिकारी साहेब आले नाही. बघा, ही परिस्थिती आपल्या यवतमाळ जिल्ह्याची आहे. जर जिल्हाधिकारी साहेब टायमावर येऊ शकत नाही तर बाकीचे विभागवाले काय येणार, कुठं फिरत असणार, कधी जागेवर राहत नाही. कोणत्याही विभागातला अधिकारी तुम्ही गेल्यावर जागेवर राहत नाही, चक्रा मारू मारू आपण थकून जातो, पण अधिकारी आपल्याला भेटत नाही. या प्रकारची अवस्था या यवतमाळ जिल्ह्यात आहे. जनतेने कमेंटच्या माध्यमातून मला आपल्या प्रतिक्रिया द्याव्या, त्यांना माझी हात जोडून नम्र विनंती. आणि पालकमंत्री असो, आमदार, खासदार, मुख्यमंत्री अशा अधिकाऱ्यावर लवकरात लवकर कारवाई करावी अशी त्यांना माझी हात जोडून नम्र विनंती. अन्यथा मोदी साहेब पण.